सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आपण पाहणार आहोत की रमा ही पबमध्ये आलेली असते आणि आता सोफ्यावरती उभा राहून रमा डान्स करत असते. त्यानंतर आता रमाला दारू पिऊन नशा चढलेली असते. तर अक्षयकडे बघत रमा म्हणते की हा आहे अक्षय मुकादम, पार्वती मुकादमाचा मुलगा आणि हे अभिषेक आनंद यांची बहीण आहे मयुरी आणि आद्या. तर आता रमा सगळ्यांची ओळख करून देत असते. अक्षय म्हणतो की काहीही बोलू नको आणि अगोदर खाली उतर. रमा म्हणते की मी सांगते हे कोण आहेत, तुम्ही नका सांगू कारण तुम्ही तोंडाला असं कुलूप लावून ठेवलंय. तेव्हा आता अक्षय हा रमाला खाली घेतो. तर आता रमा म्हणते की ए म्युझिक बंद करा आणि ऐका, आज फक्त मी बोलणार आणि तुम्ही सगळ्यांनी ऐकायचं. त्यानंतर आता रमा अभया आणि आनंदला सांगू लागते की हे माझे अक्षय सर आणि अगदी ब्रिटिशर आहेत. त्यानंतर आता रमा म्हणते की हे आहे माझे मिरचीचा ठेचा आणि चिडचिड करणारे हेडमास्तर असे म्हणत आता रमा ही अक्षयच्या हातावर टाळी देते. रमा म्हणते की छडी वाजे छमछम आणि हे आहे माझे हेडमास्तर. रमा म्हणते की यांच्या पायात रुद्रा काटा तरीसुद्धा यांचंच खरं म्हणा आणि हे मला काय म्हणतात माहिती आहे का? तर आता रमाला अक्षय म्हणतो की आता तू गप्प बस. रमा म्हणते की माझं अजिबात बोलून झालेलं नाहीये, प्रत्येक वेळेस तुम्हीच बोलता आणि माझं आता मला बोलूच देत नाहीये. रमा म्हणते की अक्षय सर म्हणतात की पायात जरी काटा भरला ना तर पूर्ण पाय कापायचा नसतो, काटा असा खट्टा काढून फेकायचा असतो असे म्हणत रमा ॲक्टिंग करते. आणि त्यानंतर रमा आता ही अक्षयचे गाल ओढते आणि म्हणते की कधी कधी मऊवार खुशीसुद्धा घेतात. तर रमा भावूक झालेली असते. तेव्हा आता भानावर येत अक्षय रमाला म्हणतो की कामवाली मावशी काय करताय तुम्ही हे? रमा म्हणते की अजून ते बरेच काही काही बोलतात आणि आठवा ना तुम्ही असे रमा अक्षयला बोलते. अक्षय म्हणतो की मला काहीच नाही आठवत. त्यानंतर आता रमा ही आनंदला म्हणते की आनंद दादा तुम्ही सांगा जादूगार कसे असतात आणि असे म्हणतच रमाचा झोकंडा जातो आणि त्या क्षणी रमा ही अक्षयच्या मिठीत येऊन अक्षय आता रमाला झेलतो आणि त्या क्षणी प्रेमाने रमा अक्षय एकमेकांकडे बघत आता डान्स करू लागतात. तर प्रेमाने रमा ही अक्षयच्या जवळ आलेली असते. अक्षयचे दोन्ही हात हातात धरून आता रमा डान्स करू लागते आणि साथ दे तू मला या गाण्यावर आता रमा ही अक्षयसोबत दबंग स्टाईलने डान्स करते आणि प्रेमाने रमा ही आता अक्षयच्या मिठीत आलेली असते. आणि आता लगेचच भर पावसात छत्री फेकून देऊन आपण कसे रमा आणि रमासोबत ओलेचिंब झालो होतो हे सगळे आता अक्षयच्या डोळ्यासमोर येते. I am sorry, तुम्हाला माफ केलंस असे म्हणत रमा कशी आता आपल्या मिठीत आलेली असते हे सर्व प्रेमाचे क्षण आता अक्षयच्या डोळ्यासमोर येऊन अक्षयसुद्धा प्रेमाने आता रमाच्या धुंदीत आता बेधुंद झालेला असतो. आंघोळ करून आल्यानंतर त्याच टॉवेलने आपण रमाला कसे आपल्याकडे ओढले होते आणि रमा कशी प्रेमाने आपल्या मिठीत आली होती हे सगळे प्रेमाचे जुने घडलेले क्षण आता अक्षयच्या डोळ्यासमोर येऊ लागतात आणि ते सर्व क्षण प्रेमाचे आठवून आता अक्षय हा समोर बसलेल्या रमाला प्रेमाने किस करतो आणि रमासोबत आता दबंग स्टाईलने अक्षय सुद्धा आता डान्स करत रमाच्या प्रेमात हरवून गेलेला असतो. रमाचा तो प्रेमळ स्पर्श आणि तो आता अक्षयला खूप हवा हवासा वाटत असतो. आणि आता त्या क्षणी रमा ही अक्षयच्या मिठीत पडलेली असते आणि दोघेही प्रेमाने आता ते सर्व प्रेमाचे क्षण डोळ्यांनी बघत असतात आणि तेवढ्यात रमा अक्षय भानावर येतात. तेवढ्यात भानावर येत अक्षय हा रमाला खाली ठेवतो आणि म्हणतो की काय कशी वागतेस ग, चल आत्ताच्या आत्ता घरी चल. रमा म्हणते की नाही, मला अजिबात यायचं नाही. अक्षय म्हणतो की माझ्यासोबत आता अजिबात वाद घालायचा नाही आणि इकडे तिकडे सगळीकडे मिरवत फिरते की कामवाली मावशी आणि असे कपडे घालून फिरतायत का. तर आता हातातील आता पर्स खाली आपटवत रमा म्हणते की मला वाटलंच होतं तू असं बोलणार. मी पबमध्ये आले, थोडीशी नाचले, थोडी मस्ती केली तर मी वाईट, आणि हे सगळं जर तुम्ही केलं तर त्यात काही चूक नाही, नाही का? तर रमा म्हणते की बायांसाठी नियम वेगळे आहे, कारण मी कोण आहे? तर अक्षय म्हणतो कामवाली मावशी. रमा म्हणते की गरीब घरातली कामवाली मावशी. रमा म्हणते की मी इथे येऊन थोडी पिले की लगेच मी वाईट झाले का, आणि तुम्ही इथे सगळेजण पितात ते सगळं बरोबर. रमा आता अक्षयकडे बोट करत म्हणते की तुम्ही तुमच्या मर्जीने माझं लग्न ठरवता तर मी इथे येऊन माझ्या मर्जीने थोडे नाचले तर लगेच मला वाईट ठरवता का? तर आता रमा म्हणते की तुम्ही मला हे असं सांगतात ना, तर बोला मी कोण आहे तुमची आणि तुम्ही कोण आहेत माझी. तर आता गालाला अक्षयच्या हात लावत रमा म्हणते की सांगा ना, तुम्हाला आठवतंय का तुम्ही कोण आहे तुमची? तेव्हा आता अक्षय म्हणतो की कामवाली मावशी. तर अक्षय म्हणतो की कामवाली मावशीच आहे. रमा म्हणते की मला माहीतच होतं तुम्ही असं बोलणार आणि आता माझी सहन करायची प्रॅक्टिस संपली, किती दिवस मी आता सहन करणार अभि दादा, माझी आता सहन करण्याची कॅपॅसिटी संपली, असे रमा आता अभ्याला बोलते. रमा हेलकांडे खात म्हणते की किती दिवस सहन करायचं, तेव्हा आता माझी सहनशीलता संपली. तर आता अक्षय म्हणतो की कंडिशन आता हाताबाहेर चालली, हिला घरी न्यायला हवं. आणि आता अक्षय रमाला म्हणतो की चल घरी चल. तर तेवढ्यात सनी तिथे येतो आणि म्हणतो की अरे काय चाललंय इथे? अक्षय म्हणतो की हिला थोडीशी जास्त झाली तेव्हा मी हिला घरी घेऊन चाललोय. सनी म्हणतो की अरे बाबा थांब थांब. सनी म्हणतो की अरे बाबा मी जातो ना, मीच तिला इथे बोलावलं होतं ना, तेव्हा मीच जातो घेऊन. आणि सनी आता रमाला म्हणतो की ये चल. आणि आता लगेचच सनी म्हणतो की चल. आणि सनी आता रमाचा हात धरतो तर अक्षय रमाचा हात सोडतो आणि लगेचच सनी आता रमाला घेऊन तेथून बाहेर जाऊ लागतो. इकडे आता सनी हा रमाला बाहेर घेऊन जाऊ लागतो आणि म्हणतो की रमा, मला वाटलं की मी उगाच त्या दोन वेण्यामध्ये अटकलोय, पण तू तर एकदम भारी निघाली बरं का, चल चल. तर रमा म्हणते मला नाही यायचं. तेव्हा आता सनी म्हणतो घरी नाही यायचं, मग हॉटेलच्या रूममध्ये यायचं का? सनी म्हणतो की अरे मी तुला घरी नेतोय घरी. तर रमा म्हणते मला नाही यायचं तुमच्यासोबत. रमाला धरत सनी म्हणतो की चल आपण रूममध्ये जाऊयात, मस्तपैकी एन्जॉय करू. तर रमा सनीला म्हणते की सोड मला. तर आता रमा म्हणते की ए काय बोलतोयस तू, मी तुला काय तसली वाटली का? सनी म्हणतो की काय बोलतेस तू, मी तुझा होणारा नवरा आहे नवरा. तसली म्हणजे काय, ए चल असे म्हणत सनी आता रमाचा हात धरू लागतो. तर रमा आता पुन्हा सनीला ढकलवते आणि पटकन आता दरवाजा उघडून रमा ही पुन्हा आतमध्ये जाते. तर आता इकडे सनी विचार करतो की जाऊ दे, जाऊन जाऊन कुठे जाईन, घरी तर जाणार ना, मग बघतो आणि चल आपण तोपर्यंत इथे एन्जॉय करू असे म्हणत आता सनी पुन्हा पार्टीमध्ये जातो. इकडे आता तेवढ्यात तीन ते चार मुलं आता रमाला म्हणतात ए कुठे निघालीस, मी सोडू का तुला आणि तुला लिफ्ट देतो मी तुला, थांब. तर रमा तिथून जाऊ लागते. तेवढ्यात पुढे अक्षय तिथे येतो आणि रमाचा हात धरतो. तर आता अक्षयकडे बघत रमा म्हणते की तुम्ही का आला तिथे? तर अक्षय म्हणतो की तुझ्याकडे पैसे नसतील म्हणून तुझी पर्स द्यायला आलो. पटकन आता रमा ही अक्षयकडून पर्स घेते. तर आता अक्षय म्हणतो की रमा काय चाललंय तुझं? तर आता रमा म्हणते की तुमचं काय चाललंय, मला त्या सनीबिनी बरोबर नव्हतं जायचं म्हणून मी आता माझी एकटी चालली. रमा म्हणते की तुला किती किती वेळा सांगायचं? तर रमा म्हणते की तुम्हाला किती वेळा सांगायचं मला त्या सनीबिनी बरोबर जायचं नाही, तरीसुद्धा मला तुम्ही ती त्याच्यासोबतच पाठवता. रमा म्हणते की तुम्ही तुमची औषधं विसरले होते, तुम्हाला चक्कर बिक्कर आली असती तर म्हणून मी तुम्हाला इथे औषधं द्यायला आली, एवढी साधी गोष्ट तुम्हाला कळत नाही का? तेव्हा आता रमा म्हणते की जाऊ द्या, तुम्हाला कळणारच नाही असे म्हणत रमा जाऊ लागते. तर अक्षय रमाला थांबवतो आणि म्हणतो की काय नाही कळणार. रमा म्हणते की नाही कळणार हो तुम्हाला. रमा म्हणते की एवढ्या साध्या गोष्टी तुम्हाला कळल्या नाही तर हे काय कळणार, नाही कळणार तुम्हाला. रमा म्हणते की तरी पण तुम्हाला नाही कळलं. तर अक्षय म्हणतो की चल मी तुला गाडीत घेऊन जातो, तुला त्रास होतोय ना. तर आता अक्षय म्हणतो की काय नाही कळणार मला सांग एकदाच. तर रमा म्हणते की तुम्हाला हे नाही कळणार की माझं तुमच्यावर, माझा फक्त तुमच्यावर विश्वास आहे, माझा त्या सनी बिनीवरती नाही आहे विश्वास. तेव्हा अक्षय रामाकडे बघत म्हणतो की हेच तू जगाला सांग आणि जगासमोर हक्कासाठी तोंड देऊन उभी राहा. ते ऐकून आता रमा ही अक्षयकडे बघते आणि विचार करते की हे काय म्हणाले आत्ता. अक्षयकडे बघत आता रमा विचार करते की यांना काही आठवतंय का. तर आता अक्षय म्हणतो की I hope आज रमाला नाही पण उद्या मी काय म्हणालो ना ते रमाला नक्की आठवेल. त्यानंतर आता अक्षय रमाला म्हणतो की तुझे नेहमीचे कपडे कुठे, हे कपडे कुठून मिळवलेस आणि हे सगळं काय आहे. त्यानंतर आता अक्षय म्हणतो की कुठे आहेत तुझे कपडे? तर रमा म्हणते की मी माझेच कपडे घालून आले होते, पण ते दोन काका आहेत ना ते मला म्हटले की तुम्ही असं आतमध्ये नाही जायचं. तेव्हा ती एक मुलगी आली होती, कुठे आहे ती काय माहिती आता. तर आता रमा म्हणते की मला एक मुलगी भेटली, ती खूप चांगली होती, तिने मला हे एक ड्रेस दिले आणि म्हटले की माझ्या कपडे कपडे आहेत चल.
आणि माझे कपडे तिच्याकडे आहेत. तर तेवढ्यात ती मुलगी रमाची पिशवी घेऊन तिथे येते आणि म्हणते की हे कुठेही तू अख्ख्या पबमध्ये मी तुला शोधलं. तर आता लगेचच ती मुलगी म्हणते की हे घे तुझे कपडे माझ्याकडे राहिले होते. तर अक्षय तिचे आभार मानतो. अक्षय म्हणतो की आणि तुमचे कपडे तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर मी तुम्हाला ॲड्रेस देतो आणि त्यावरती तुम्ही मला ॲड्रेस द्या, नाही तर मी पाठवतो. तर ती मुलगी म्हणते की नाही नाही, हे कपडे हिलाच राहू द्या, हिच्यावरती खूप सुंदर आणि स्वीट स्वीट दिसतात. तर आता ती मुलगी आता रमाला मिठी मारते आणि म्हणते की भेटूयात आपण पुन्हा. तर आता ती मुलगी निघून जाताच अक्षय म्हणतो की तुला हिला पुन्हा भेटायचं का? तर आता रमा म्हणते की तुम्हाला नुसत्या चौकशा येतात हो. तर पटकन आता अक्षय आता ड्रायव्हरला फोन करून गाडी आणण्यासाठी सांगतो आणि आता ड्रायव्हर येताच अक्षय आता रमाला घरी घेऊन येतो आणि आता कारमधून उतरवत रमाचे झोकांडे जाऊ लागतात. तर अक्षय म्हणतो की ड्रायव्हर काका, हिने थोडी घेतली, हे प्लीज कुणाला सांगू नका बरं का. आणि आता हळूचच अक्षय रमाला घेऊन आता मुकादमाच्या दरवाजासमोर येतो आणि दरवाजा उघडत अक्षय आतमध्ये बघतो आणि म्हणतो की लाईट का चालू आहे, कुणी जागा आहे का? तर तिथे कोणीच दिसत नसतं. पटकन आता अक्षय रमाला घेऊन आतमध्ये जाऊ लागतो. तर आता रमा ओरडू लागते, तर अक्षय रमाला शांत करतो आणि आता अक्षय रमाला धरत आतमध्ये घेऊन जाऊ लागतो. तर रमा म्हणते की मी कशाला आतमध्ये जाऊ, मला नाही उभा राहता येत. तर रमाचा तो अवतार बघून आता सीमाने तोंडालाच हात लावलेला असतो. तर आता सीमा म्हणते की अरे देवा, हे काय बघते मी रमा. तर आता अक्षय म्हणतो की अगं मला औषधं द्यायला ही पबमध्ये आली, तिला तिच्या कपड्यात सिक्युरिटी आतमध्ये सोडीना आणि मग ती तिने हे कपडे मॅनेज केले. तर हसतच रमा म्हणते की तिथे मला एक मुलगी भेटली आणि तिने हे कपडे दिली. तेव्हा आता ती ऐकता सीमा म्हणते की अरे देवा. अक्षय म्हणतो की मग त्यात तिला कोणीतरी पाजली आणि मग तिची अशी अवस्था झाली, तेव्हा या अवस्थेत मी तिला आलो घेऊन घरी. तेव्हा आता सीमा म्हणते की नशीब मा माझं एवढीसुद्धा माणुसकी अजून तुझ्यात आहे आणि मला आता थोडीशी खात्रीसुद्धा वाटते. तेव्हा आता अक्षय हा सीमाकडे बघतो. तेव्हा आता रमाचे पुन्हा झोकांडे जाऊ लागतात. तर सीमा म्हणते की अरे जा तुझ्या रूममध्ये घेऊन जा. अक्षय म्हणतो की हिला माझ्या रूममध्ये घेऊन जायचं म्हणजे हिला उचलून न्यावं लागेल. तर सीमा म्हणते की उद्याचं उद्या बघू, पण आत्ता हिला घेऊन जा. तर रमाचे पुन्हा झोकांडे जाऊ लागतात. तेव्हा अक्षय म्हणतो की आई काय चाललंय हे? अक्षय म्हणतो की माझ्याच खोलीत घेऊन जाऊ का? तर रमा म्हणते आपल्या खोलीत चला ना मला घेऊन आपल्या खोलीत. तर आता सीमा ही अक्षयकडे बघते आणि म्हणते की अक्षय तू रमाच्या प्रेमाला विसरलास, हे मला तुला कधीपासून सांगायचंय. सीमा म्हणते की तुम्ही दोघांनी एकत्र येण्यासाठी मी तुमच्यासाठी वाटेल ते करायला तयार आहे. सीमा म्हणते की कधी कळणार तुम्हा दोघांना एकमेकांवरचे प्रेम.
आणि आता इकडे अक्षय हा आता रमाला आतमध्ये घेऊन जातो. दुसऱ्या दिवशी आता टेरेसवर अक्षय रमाची नक्कल करत असतो आणि रमा कशी नाचत होती आणि काय काय सांगत होती आणि हे सगळं आता अक्षय रमाला सांगू लागतो. तेवढ्यात आता अक्षयचा पाय सटकतो आणि अक्षय पडू लागतो, तर रमा अक्षयला धरते. तेवढ्यात आता तिथे रेवा येते आणि रमाने अक्षयला धरलेले बघून रेवा म्हणते की रमा, हे काय चाललंय तुझं? आणि जोराने आता रेवा ही रमाला मारण्यासाठी हात उगारते, पण त्याच वेळेस अक्षय हा रेवाचा हात पकडतो. तर आता रमाला मारण्यासाठी उगारलेला हात आता अक्षयने धरलेला असतो आणि रेवा आता अक्षयकडे बघत असते. तर आता अक्षयने रमावरचे प्रेम दाखवलेले असते आणि अक्षयला सगळं आठवतं, हे सत्य देखील आता रमासमोर आलेलं असतं. तेव्हा आता अक्षय आणि रमा एकमेकांच्या प्रेमाची कशी कबुली देतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.